नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस मार्च ते एकतीस मार्चचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, मार्च महिन्याचा शेवट हा वादळी पावसाने होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील विविध विभागामध्ये त्याचप्रमाणे इतर राज्यातील काही भागामध्ये सुद्धा या तीन दिवसात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस ते एकतीस मार्चचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, एकोणतीस मार्च रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु केरळ ते कर्नाटक किनारपट्टीवर मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. एकोणतीस मार्च रोजी महाराष्ट्रातील तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान हे सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, जरी एकोणतीस मार्च रोजी महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पावसाची शक्यता जर नसली तरी मात्र तीस मार्च रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये नक्कीच वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तो पाऊस कोणत्या भागात असेल याची माहिती आता आपण घेऊया. साधारणपणे तीस मार्च रोजी महाराष्ट्रातील सावंतवाडी, राजापूर, निपाणी, त्याचप्रमाणे लवासा, पैठण, प्रतापगड आणि वाई या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तीस मार्च रोजी केरळ ते कर्नाटक किनारपट्टीवर सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी स्वरू वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात मात्र पावसाची कुठेही शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमानसुद्धा सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, एकतीस मार्च रोजी मात्र या वादळी पावसाची व्याप्ती थोडीशी वाढण्याची शक्यता आहे. एकतीस मार्च रोजी महाराष्ट्रातील सावंतवाडी, राजापूर, कुडली या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पणजीलासुद्धा वादळी स्वरूपाचा पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. तसेच चिपळूण, गोरेगाव, खोपोली, निपाणी, कुडली आणि रत्नागिरी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, इतर राज्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कुंदापूर, शिरसी, शिराडी, मेटिगेरी, कोची आणि कुन्नूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात मात्र पावसाची शक्यता नाही. तापमान सांगायचं झालं, नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोल्यातील न्यूनतम तापमान हे सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, एकोणतीस मार्च ते एकतीस मार्चच्या दरम्यान केरळ ते कर्नाटक किनारपट्टीवर तिन्ही दिवस वादळी स्वरूपाचा पाऊस मध्यम ते भारी स्वरूपात राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे एप्रिल महिन्यातील पाऊस हा कसा असेल किंवा एप्रिल महिन्याची सुरुवात ही वादळी पावसाने होण्याची शक्यता आहे, त्याबद्दलची माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहोत. त्याकरता आपण चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.